शिंदे यांना सोडून मागेच एक आठ नऊ महिन्यापूर्वी सामंत यांच्या नेतृत्वाखाली वीस आमदार त्या ठिकाणी फुटत होते, पण त्यानंतर पॅचअप केलं त्यांनी, पण अजूनही त्यांचे खतखत आहे. आणि अशा दृष्टिकोनातून आणि आता काल जर ज्या पद्धतीने त्यांना दिसून आलं की आता देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री साहेब आपल्याला कुठलीच निधी देत नाही, मग तिथून तो रा रोष वाढला आणि शिंदेचे लोकंसुद्धा गडबड करायला लागलेले आहे. म्हणून आम्हाला वर्तमानपत्रातून किंवा चॅनलद्वारे दिसतं आणि म्हणून मी या ठिकाणी सांगेल की कोणत्याही परिस्थितीमध्ये शिंदे हे तिथे टिकू शकणार नाही. शिंदे बाहेर पडतील, बाहेर पडावं लागेल त्यांना किंवा बाहेर जावं लागेल त्यांना, हे यांच्या. पण आज हा सगळा जर प्रकार पाहिला तर <clears throat> त्यांचे लोक फोडण्याचं काम सुद्धा भारतीय जनता पार्टी करायला लागले. शिंदे गटातले बरेच लोक त्या ठिकाणी तिकडे चाललेत आणि म्हणून घेऊन चालले ते त्यांचा पक्ष मजबूत करण्याच्या दृष्टिकोनातून. ठीक आहे, राजकारणाच्या दृष्टिकोनातून ते करतात, परंतु या ठिकाणी हे मोठं युद्ध होणार पुढे आणि काही होऊ शकतं पुढे, हे स्पष्ट झालं.